कसं झालंय? सगळे गरम मसाले त्यात आता मुरले गेले. टाकली की मग आपण
वास पण चांगला सुटलाय.
हो मस्त, हा एक नंबर.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी माई, Rankhambe Vlogs मध्ये स्वागत आहे. आज आपण छोट्या चुलीवर बनवणार आहे dhaba style chicken masala. इथं पाव किलोच्या आसपास चिकन घेतलेलं आहे. इथं मसाले आहेत हळद, मीठ, तिखट मसाला, अजून गरम मसाला, इथं धनिया पावडर, अजून चिकन मसाला, इथं दही, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, खडे मसाले, अजून कढीपत्ता, अजून कोथिंबीर आणि या डब्यामध्ये तेल आहे.
खडे मसाले, कढीपत्ता, तेल आहे.
आता आपली Chul विजलेली आहे,
आपण आता Chul पेटवून घेऊया आणि त्याच्यानंतर चिकनसाठी थोडं पाणी गरम करायला ठेवूया आपण.
तोपर्यंत मी लसूण सोलते
आणि लसूण आणि आल्याची पेस्ट करायची. थोडं पाणी ठेवते चिकनमध्ये टाकायला. जाळ घालायला पाहिजे थोडं, थोडंसंच पाणी टाकते, जास्त नाही.
गरम करायला. आता मम्मी पाणी टाकते थोडंसं चिकनसाठी.
हो.
मित्रांनो, बघू शकता की माझे एकच असा लसणाची पाकळी राहिले, आता मी ती सोलते.
आता मी आलं सोलून घेते आणि आलं लसणाची पेस्ट करून घेते,
मित्रांनो, आता झालेले आहेत माझे लसणाचे पाकळे. अजून बघू शकता की आता मम्मी अद्रकला कापते. आणि या दोघांचं लसूणचा अद्रकची पेस्ट करते मिक्सरवर.
कारण चिकनला मॅरिनेट करायला पाणीची पण चांगली उकळी आली आहे.
आता आपल्या पाण्याला पण उकळी आली आहे,
पेस्ट करून घेते. हे बघा, आता मी आलं लसणाची पेस्ट करते चिकनमध्ये मॅरिनेट करण्यासाठी.
बघू शकता. तोपर्यंत मी टोमॅटोला कापते. मित्रांनो, आता माझा टोमॅटो पण कापून झालेला आहे. अजून मम्मीनी आलं लसणाची पेस्ट पण करून आणली या.
पेस्ट केली. आता मी मॅरिनेट करायला घेते फक्त 4-5 मिनिटासाठी. आता थोडंसंच ठेवते फोडणीसाठी आणि बाकीचं ह्याच्यात टाकते मॅरिनेट करायला. आपण सगळे मसाले थोडे थोडे घेऊया. धन मसाला, चिकन मसाला, हळद, मीठ थोडं आणि थोडं गरम मसाला. तिखट आपण फोडणीला देताना घालूया. आणि आता थोडंसं दही, दहीने कसं आपल्याला छान तेलकटपणा येतो म्हणून आपण दही घालतात. आता हे मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया.
मित्रांनो, आता मम्मीने मॅरिनेट करायला ठेवलंय.
मॅरिनेट करून ठेवले.
आता मम्मी कांदा कापते, नाहीतर मी कांदा कापला तर माझ्या डोळ्याला पाणी सुटल.
हां, आता कांदा कापून घेते आणि मग आपण फोडणी देऊया.
मित्रांनो, आता मम्मीचा कांदा कापून झालेला आहे.
आता पाणी ठेवते काढून. आता फोडणी देऊया
आता मम्मी फोडणी देणार.
आणि Chul पेटवून घेऊया पहिले चांगली मस्तपैकी. पहिले Chul पेटवूया आणि मग मस्त आता टोप ठेवूया आपण.
बघू शकता की आता छान Chul पेटली या.
एक ना
मित्रांनो, आता मम्मी तेल वतते.
आता तेल टाकते. हो, तेल टाकते आणि
आता मम्मी फोडणी करणार.
आता कढीपत्ता टाकते. तेल तापले का नाही पहिलं बघूया आपण. हां, लगेच तेल तापले, जाळ मस्त लागलाय, तेल पण भारी छानच तापले. आता मी लागलीच खडे मसाले टाकते सगळेच. हे बघा,
आता मम्मी लवंग बिवंग सगळे खडे मसाले टाकते.
हो मस्तच Chul पेटली.
आता मम्मीने खडे मसाले टाकलेले आहेत.
एक नंबर. आता आपण कांदे टाकूया.
कांदा लालसर होईपर्यंत.
होसपर्यंत आपण आता हे भाजले गेले बघा, मस्त असं तडतड तडतड आवाज येतो, तुम्ही बघू शकता. आता मी कांदा टाकते. हा, एक नंबर.
आता मम्मीने कांदा टाकलेला आहे.
आता लाल होस्तोर ह्याला भाजायचं.
मित्रांनो, आता मम्मी हळद टाकते.
थोडं हळद टाकूया चांगलं लवकर मग होत चाललाय.
कांदा आता लालसर होत आलाय. अजून तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
हळद टाकल्यावरती
Chulivarche Jevan तुम्हाला आवडतं का नाही आवडतं कमेंटमध्ये सांगा. Dhaba style chicken masala आता आम्ही चुलीवरती करणार.
हळूहळू आता कांदा थोडं थोडं आता लाल होत चाललाय, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यानंतर थोडं आलं लसणाची पेस्ट टाकूया. आता
मिक्सर वरती बनवणार आता मम्मी आलं लसणाची पेस्ट टाकते.
पेस्ट टाकते. आलं लसणाची पेस्ट टाकली की मग आपण
वास पण चांगला सुटलाय.
हो मस्त
मित्रांनो, आता मम्मी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते.
टोमॅटो टाकून घेते, चांगले आता हलवून घेते. त्यानंतर सगळे आता चांगलं तेल सुटूस्तोवर आपण टोमॅटो भाजून घ्यायचे चांगले.
मित्रांनो, आता मम्मी सगळे मसाले टाकणार.
हे बघा आता पाणी सुटत चाललंय आता, हे बघू शकता तुम्ही. छानच आता.
मित्रांनो, तेल पण सुटतंय.
आता मसाले टाकते सगळे,
आता मम्मी सगळे एक एक करून मसाले टाकते. धनिया powder,
धनिया powder, chicken masala,
chicken masala,
तिखट मसाला,
धनिया पावडर आणि चवीपुरतं मीठ सुद्धा टाकणार.
एक गरम मसाला थोडासा आणि मीठ. छानच तेल सुटले आता.
आता मम्मी मिक्स करून घेते, म्हणजे की सगळे मसाले खाली सुद्धा जाईल.
आपण आता चिकन टाकून देऊया. हे बघा मस्तच मॅरिनेट झालंय चिकन, सगळे गरम मसाले त्यात आता मुरले गेले.
आता मम्मी चिकन टाकणार.
चिकन टाकते. हा
आता मम्मी हलवते. आता मी गरम पाणी टाकणार, ते आपण छोट्या चुलीवरती केलं होतं.
मम्मीनी गरम पाणी टाकलेलं आहे.
आणि टाकले. मस्तच आता छान कलर आलाय. आता याला जाळ लावते आणि झाकण ठेवते. आता झाकण ठेवते.
मित्रांनो, उकळी असा आवाज येतोय, बघूया की झाले का नाही.
पण बघूया आता शिजलंय का नाही. हे बघू शकता, मस्तच एकदम छान घमघमाट वास सुटलाय एकदम, एक नंबर.
मित्रांनो, आपले रोज डेलीचे मेंबर आल्यात खायला. बाबू, तू चिकन खाणार? वंटन तू खाणार? पब्लिकला दात दाखव. मित्रांनो, बहुतेक आपलं चिकन झालेलं आहे, म्हणजे की चिकन मसाला.
हो.
आता मग मी बघणार की झालं का नाही झालं.
आता मी बघते झालं की नाही. आता झालं असेल. ओहो, एक नंबर, मस्तच.
मित्रांनो, आपलं थोडंसं पाणी आता यायला पाहिजे, मग आपलं होईल ढाबा स्टाईल चिकन मसाला. वास पण चांगलाच सुटलाय तसं पण. हा
थोडं थोडं आता आटत चाललंय.
मित्रांनो, बघू शकता आपला चिकन मसाला तयार आहे. आता मम्मी त्याच्यावर कोथिंबीर टाकते.
आता कोथिंबीर टाकते.
आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगणार की कसं झालंय.
मस्तच. आता मी सगळ्यांना देते आता. हा, मग हे बघ.
गरम आहे खूप.
हो, गरम आहे, फुकून खावा. बाबू हे घे, टेस्ट करून बघ थोडं. बाबू कसं झालंय खाऊन बघ,
मटण कसं झालंय? एक नंबर दीदी. पब्लिकला सांग. एक नंबर झालं मित्रांनो. एक नंबर झालं.
कसं झालंय? अरे वा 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 वा, छान छान छान. मग खा, मग फिनिश करते. हा, फिनिश कर.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, कमेंट सुद्धा करा. जय हिंद, जय Maharashtra.